आज जो मान सन्मान तुला मिळाला सगळा ग ग गौतमीचा म्हटलं तरी टाळ्या शिट्ट्या चालू होतात आज जन मान सन्मान सगळीकडे नाव आहे ही कृपा तुला महापुरुषांची आहे की नाही आहे नक्की मग एकदा बाबासाहेबांसाठी म्हण डॉक्टर बाबासाहेबांचा सा। अरे बाबासाहेब बाबासाहेब भगवान आमच्या ताटात आहे सोन्याची रास आज आमच्या वाटात आहे आणि भीमाच पोर लय मोठ्या थाटात था था था। भीमाच थाटात था आहे था था। अरे कुणाच्या डोक्याला वाशिज आहे कुणाच्या डोक्याला बाशिंग आहे कुणाच्या गाडीला वाशिंगा आहे नशीब वाटतंय की जय जा भीमवाल्यांच्या जा जाती जन्माला आलो कारण बाबा भीमाचं बोरग सगळ्यात डॅशिंग आहे डॅशिंग असेल तर चाळी वाजवं तर वाजू नाका काय झालं सध्याचं माझं नवीन गाणं आर व्ही आय पी राहण आर व्ही आय पी राहणं व्ही आय पी खाण व्ही आयमान सनमान आर व्ही आय पी राहानं व्ही आय पी खान व्ही आय भीमान सनमान बाबा साहेबान बाबा साहेबा बाबा साहेबान दिलाय बाबा साहेबा बाबा साहेबान दिलाय बाबा साहेबा சேபான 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 பாபா சேபான சேபான राजा वास तरीची कपडे चला तर राजा वास तरीची कपडे नान आज, आज महाराष्ट्राचा ख्यातनाम गायक गौतम हरार माझा भाऊ आहे गौतम जरा गेले पुढं गौतम साठी एकदा जोरदार टाळ्या ता झाल्या ता पाहिजेत आर भारितला सुट्ट ना भारितला पुट्टन बाबासाहेबांमुळे त्याला सोन्याची कावीळ झाली लोकांना रक्तात कावीळ होती त्याला बाबासाहेबांच्या आशीर्वादाने कावीळ झाली नुसता सोन्याला कळले गौतम आराव आर फारीतला सुट ना फारितला पुट्टोन गौतम हे कुणी दिले तुला अरे बाबा साहेब साहेबारी बाबा साहेब बाबा साहेब रा साहेबान बाबा साहेब बाबा साहेब राबा साहेबान बाबा साहेब बाबा साहेब राबा सा बाबा साहेब साहेबान जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली आर जीर्ण चाली तिची चाल ही बुडवली वाया गेली आस्ती पिढी माझा भिमान न बेंद्रियाचा पोर घा घाण पहिलं आम्हाला फुकट घावं लागायचं फुकट आमच्या वाटवाटांना फुकट स्टेशनवर बसून इकडं तिकडं ह्याच्या घरी त्याच्या घरी फुकट घ्यावं लागायचं पण आज ते दिवस राहिलेत का नाही आज लाखा लाखा ना घेऊन गा अटाबियंद्रियेचा पोर घा हे हे बेंद्रेचा पोर घा घा आणि कोणी दिलं अरे बाबा साहेबान माझ बाबा साहेब बाबा साहेब बाबा साहेब बाबा साहेब गिलरे बाबा साहेब बाबा साहेब गिल रे बाबा साहेब या तुम्हाला विचारतो जरा द्या दोन मिनिट या बरोबर नाही घेतो ना इथं पुढंच घेतो आज भारत भाऊचा व्हीआयपी थाट तुम्ही बघताय व्ही आय पी एंट्री कशी झाली त्यांची व्हीआयपी माणूस कसा आहे हे प्रत्येकाला माहिती त्यांना विचारतो की हे जे काय व्हीआयपी भवितव्य आज तुम्हाला लाभलेलं आहे हे कोणामुळे लाभलेलं आहे आर व्ही आय पी, पी खाने व्ही आय पी खाने व्ही आय पी मान सन्मान हे कुणा मुळे लाबले तुम्हाला बाबासाहेब शिवाजी महाराजा नंतर जोरदार जल्लोष झाला पाहिजे अरे बाबासाहेबांना बिल्ला बाबा. मी भारत भाऊचं नाव घेतलं आणि फक्त भारत भाऊ म्हणजे जेंट्स लोकांनाच दिलं बाबासाहेबांनी असाय का एका जाती धर्माला दिलं छत्रपती शिवाजी महाराजांनी बाबासाहेबांनी एका जाती केलं असं असाय का फक्त दिलं असं असाय का लाखो दिली की धडकन जिचं नाव घेतलं की तुम्हाला लय गौतमी ये जरा गौतमीकडून तिच्या पण तोंडाय काय तुम्हाला काय वाटलं फक्त आम्हालाच दिले आज जो मान सन्मान तुला मिळाला सगळा ग ग गौतमीचं म्हणलं तरी टाळ्या शिटे चालू होता आज जन मान सन्मान सगळीकडे आज तुझं नाव आहे सगळं आहे ही कृपा तुला महापुरुषांची आहे की नाही आहे नक्की आहे नक्की मग एकदा बाबासाहेबांसाठी म्हण डॉक्टर बाबासाहेबांना

బాబా సాలరా బాబా సాహ బ సాల బాబా సాబా బల బాబా సాబా బెలారా బాహా బేబా దా బా సా